मी अरुण घोडके, शिवचिंतन. शिवपर्व कालात आणि शिवकालात सुद्धा पाटील हे पद होते. गावचा पाटील, मोकादम पाटील, मोकादम, ग्रामणी, ग्रामक असे मराठी साधनामध्ये उल्लेख सापडतात. राजव्यवहार कोशामध्ये ग्राम गोपक असे गावच्या प्रमुखाला म्हटले आहे. त्याच वतनपत्र नावाच्या शासकीय पत्रानुसार आपले पद आणि सत्ता प्राप्त होत असे. त्या वतनपत्रात त्याची कर्तव्य, हुद्दा, दर्जा, हक्क विशिष्ट आणि वतनानुसार आणि पदानुसार गावच्या जमिनीचा भागावरती त्याचा हक्क असे. कागदपत्रातून निव्वळ मोकादम असा जेव्हा उल्लेख येतो तेव्हा त्याचा अर्थ पाटील असा होतो. पण मुकादम पाटील असे जेव्हा म्हटले जाते त्याचा अर्थ असा की गावात इतर पाटील असतील तर त्यांचा तो पुढारी म्हणून गावचा सर्वाधिकारी असे. या पदास मान असे. अत्यंत अडचणी संकटाच्या प्रसंगी वतनाचा एखादा भाग जरी विकण्यात आला तरी विकणारी व्यक्ती रयतेच्या ज्येष्ठतेचे हक्क रयतेसाठी सांभाळण्याची काळजी घेत असे, वडीलपणाची तक्षीम देत असे. आणि या पाटील मंडळींचा पदाचे शासकीय चिन्ह नांगर असे होते. ते अधिकृत चिन्ह मानले जात असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.